व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शाळासिद्धी क्षेत्र क्रमांक दोनची माहिती कशी भरायची. शाळासिद्धीच्या आपल्या पोर्टलवर, आपल्या शाळेच्या डॅशबोर्डवर लॉग डॅशबोर्डवर आपल्याला जाण्यासाठी सर्वप्रथम आपण या ठिकाणी लॉग इन करून घेऊया. युजरनेमच्या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस नंबर आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी आपण सबमिट या बटनावर क्लिक करूया. आपण भरण्यासाठी आपल्या शाळेचा डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. तर या ठिकाणी आपण क्षेत्र क्रमांक एकची माहिती यापूर्वीच भरलेली आहे. आज आपण क्षेत्र क्रमांक दोनची माहिती कशी भरायची या संदर्भामध्ये या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. आपल्या डॅशबोर्डवर डाव्या बाजूला या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी आहे लिहून आहे सेल्फ इव्हॅल्युएशन कॉम्पोजिट मॅट्रिक्स. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे सेल्फ इव्हॅल्युएशन कॉम्पोजिट मॅट्रिक आपल्यासमोर या ठिकाणी दिसणार आहे. आणि यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी सातही क्षेत्र आपल्या या ठिकाणी ओपन झालेले दिसत आहे व क्षेत्रावर जाण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लिंक दिसत आहेत. डोमेन वन म्हणजे क्षेत्र वन, अशा प्रकारे सातही क्षेत्र आहेत. पैकी आपण क्षेत्र क्रमांक दोनवर या ठिकाणी क्लिक करणार आहोत. क्षेत्र क्रमांक डोमेन दोन इन्फो या ठिकाणी आपण क्लिक केल्याच्यानंतर आपण या ठिकाणी शाळासिद्धीच्या क्षेत्र क्रमांक दोनवर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. क्षेत्र क्रमांक दोनची माहिती किंवा यामध्ये काय काय माहिती आपल्याला भरायची आहे या संदर्भातली या ठिकाणी आपल्याला माहिती या ठिकाणी दिसत आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की डोमेन दोन टीचिंग लर्निंग अँड असेसमेंट म्हणजेच अध्यापन, अध्ययन आणि मूल्यांकन प्रक्रिया या संदर्भातली माहिती आपल्या या ठिकाणी भरायची आहे. कोर स्टँडर्ड म्हणजे गाभा मानकं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत की नऊ गाभा मानकांची या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे. अकॅडमिक इयर दोन हजार अठरा एकोणीसची या ठिकाणी आपण माहिती भरत आहोत. तर या संदर्भातले पहिला जो काही गाभा मानक आहे टीचर्स अंडरस्टँडिंग ऑफ लर्नर्स म्हणजे शिक्षकांची विद्यार्थीविषयी जाणीव. त्यानंतर आहे subject and pedagogical knowledge of teachers म्हणजे शिक्षकांचे विषयज्ञान आणि अध्यापन कौशल्यविषयी जाण. नंतर आहे प्लॅनिंग ऑफ टीचिंग अध्यापनाचे नियोजन. नंतर आहे इनेबलिंग लर्निंग एन्व्हायरमेंट अध्यापनक्षम वातावरण निर्मिती. नंतर आहे टीचिंग लर्निंग प्रोसेस अध्यापन अध्ययन प्रक्रिया. त्यानंतर आहे क्लास मॅनेजमेंट म्हणजे वर्ग व्यवस्थापन. त्यानंतर आहे लर्नर्स असेसमेंट म्हणजे विद्यार्थ्याचे मूल्यमापन. त्यानंतर आहे utilization of teaching learning resource म्हणजेच अध्यापन अध्ययन व संसाधनाचा उपयोग. आणि शेवटचा आहे teachers reflection on their own teaching learning practice म्हणजे शिक्षकांचे त्यांच्या अध्यापन अध्ययन प्रक्रियेबाबतचे चिंतन. अशा प्रकारचे आपल्यासमोर या ठिकाणी नऊ गाभा मानक आहेत. या गा नऊ गाभा मानकाची या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे आणि या नऊ गाभा मानकाची माहिती आपल्याला कशी भरायची ते ते आपल्या या ठिकाणी लेवल निश्चिती करून या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची आहे. यापूर्वी आपण क्षेत्र क्रमांक एकमध्ये माहिती भरताना या ठिकाणी आपण पाहिलेलं होतं की या ठिकाणी लेवल वन, लेवल टू आणि लेवल थ्री हे दोन वेळा अशा प्रकारचे लेवल दिलेल्या होत्या, परंतु क्षेत्र क्रमांक दोन ते क्षेत्र क्रमांक सात या सहाही क्षेत्रामध्ये लेवल वन, लेवल टू आणि लेवल थ्री हे एकदाच येणार आहे. आपण आत्ता जी काही माहिती पाहिली तर ही माहिती वाचली किंवा जे काही गाभा मानक आहेत, गाभा मानकाच्या संदर्भामध्ये आपली शाळा कोणत्या ठिकाणी आहे त्याप्रमाणे आपल्या या ठिकाणी लेवल सिलेक्ट करायचे आहेत, स्तर निश्चितीकरण करायचं आहे. आपली शाळा जर समजा दिलेल्या गाभा मानकामध्ये आपली शाळा जर लो असेल तर आपण स्तर एक निवडू शकता. दिलेल्या गाभा मानकामध्ये आपली शाळा जर मध्यम स्वरूपाची असेल तर आपण स्तर दोन निवडू शकता किंवा दिलेल्या गाभा मानकामध्ये आपली शाळा स्तर तीनवर असेल किंवा भरपूर आपल्याकडे ते उपलब्धता असेल तर आपण त्या ठिकाणी स्तर तीन निवडू शकतो. त्यानंतर समोरच्या प्रायोरिटीजमध्ये या ठिकाणी सिलेक्शन कसे करायचे या संदर्भातही आपल्याला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे, तरी पण या ठिकाणी अगदी थोडक्यात या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. स्तर एक, स्तर दोन आणि स्तर तीन हे निवडत असताना आपल्याकडं स्तर एक आपण निवडला तर ती बाब आपल्या शाळेमध्ये कमी आहे, कमतरता आहे, अशा ठिकाणी आपण प्रायोरिटीज सिलेक्टवर क्लिक करून त्या ठिकाणी प्रायोरिटी आपण हाय द्यावी, जेणेकरून ती गोष्ट मिळण्यासाठी आपलं प्राधान्यक्रम जास्तीत जास्त मोठा आहे असं या ठिकाणी लक्षात येईल. दोन नंबरचा जर स्तर आपण निवडला तर सिलेक्ट या ठिकाणी क्लिक करून आपण आपली प्रायोरिटीज मीडियम द्यावी, म्हणजे आपण ती गोष्ट मिळण्यासाठी मध्यम स्वरूपाचा प्रयत्न करणार आहोत. आणि जर या ठिकाणी आपण जर लेवल तीन निवडलं तर याचा अर्थ असा होईल की ही <clears throat> बाब आपल्याकडे भरपूर प्रमाणात आहे, अशा वेळी आपण प्रायोरिटी ती मिळवण्यासाठी निश्चितपणे लो देणार आहोत. तर या प्रायोरिटीज आपल्याला ज्या काही निवडायच्या आहेत या सिलेक्ट या ठिकाणी प्रत्येक गाभा मानकासमोर बटन दिलेलं आहे आणि त्या सिलेक्टमधून आपल्या या ठिकाणी लो, मीडियम आणि हाय या निवडायच्या आहेत. याविषयी यापूर्वीही आपणास माहिती दिली आहे, परंतु अत्यंत थोडक्यात या ठिकाणी माहिती दिली आहे. तर या क्षेत्राविषयी आपण थोडक्यात अजून जाणून घेऊया की एक क्षेत्र म्हणजे नेमकं काय आहे. तर क्षेत्राचं नाव आहे domain two teaching learning and assessment, म्हणजेच अध्यापन, अध्ययन आणि मूल्यांकन. या क्षेत्रासंबंधी या ठिकाणी माहिती दिली आहे की हे अध्ययन अध्यापन प्रक्रियेचं हे प्रमुख कार्यक्षेत्र आहे. विद्यार्थ्याची संपादनूक पातळी यावरच अवलंबून असते. परिणामकारक अध्यापन आणि अध्ययनाची निष्पत्ती आणि धोरणात्मक नियोजन व अध्ययनासाठी पोषक वातावरण निर्मिती या क्षेत्रावर आधारित आधारित आहे. म्हणजेच सुयोग्य अध्ययन अनुभवाची जोड धोरणात्मक वैविध्यपूर्ण अध्यापन अध्ययन पद्धतीस देणे आवश्यक ठरते. विद्यार्थ्यांच्या विशिष्ट संदर्भाच्या अनुषंगाने अध्ययनाच्या गरजांची जाणीव शिक्षकांना असणे गरजेचे आहे, तरच आपलं अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया यशस्वी होईल. अध्यापन आणि अध्ययन प्रक्रियेचा मूल्यांकन हाही एक अविभाज्य घटक आहे, त्यामुळे विद्यार्थ्याची संपादनूक दर्शविल्याचे जाते. वर्गांतर प्रक्रियेची परिणामकारकता आजमावण्यासाठी शिक्षकांना मूल्यांकनामुळे भरीव असा आधार मिळतो. शिक्षकाचे विषयज्ञान आणि त्यांचे कौशल्य हे अध्ययन आणि अध्यापन आणि मूल्यांकन याची परिणामकारकता ठरण्यासाठी उपयुक्त ठरते. तर हे जे काही आपल्याला या क्षेत्र क्रमांक दोनमध्ये जे काही नऊ गाभा मानकाची माहिती पाहिजे आहे, तर त्या नऊ गाभा मानकं कसे आहेत आणि त्याच्या संदर्भामध्ये आपण स्तर एक, स्तर दोन आणि स्तर तीन ठरवताना कशा प्रकारे आपल्याला निश्चितीकरण करायचं आहे याच्या संदर्भातही आपण अगदी थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपण पहिल्या क्षेत्रातलं पहिलं डोमेन या ठिकाणी पाहत डोम पाहत आहोत. सब डोमेन आपण या ठिकाणी गाभा मानक पाहत आहोत. कोर स्टँडर्ड म्हणजे गाभा मानक. विद्यार्थी शिक्षकांची विद्यार्थ्याविषयी जाणीव हा आहे आपल्याला स्तर या क्षेत्रातील पहिलं गाभा मानक. याच्या संदर्भामध्ये स्तर एक निवडताना, स्तर दोन निवडताना आणि स्तर निवडताना आपण काय काळजी घ्यायची, कोणती माहिती आपल्याकडे पाहिजे या संदर्भात या ठिकाणी माहिती आहे. त्याचप्रमाणे दुसरं गाभा मानक आहे शिक्षकाचे विषयज्ञान आणि अध्यापन कौशल्यविषयी जाण. या संदर्भातली माहिती भरताना आपण या ठिकाणी हे जे काही आपण या ठिकाणी पाहत आहोत, तर हे जे काही डो सब डोमेन आहेत म्हणजे कोर स्टँडर्ड गाभा मानक आहेत याच्या संदर्भातली सिरियली टीचर अंडरस्टँडिंग ऑफ लर्नरपासून ते थेट शेवटी teacher reflection on their own teaching learning याच्या संदर्भातली आपण या ठिकाणी माहिती पाह पाहत आहोत. हे झाले दोन. या ठिकाणी परत दोन आहेत. शिक्षक अध्यापनाचे नियोजन त्याच्या संदर्भातले तीन स्तर निवडताना आपण अशा प्रकारे माहिती पाहायची आणि त्याप्रमाणे माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यासोबत चौथं आहे अध्ययनक्षम वातावरण निर्मिती करणे, त्या संदर्भातही आपण इथे माहिती पाहावी आणि त्याप्रमाणे आपला स्तर निश्चिती करून घ्यावं. त्यानंतर पाचवं गाभा मानक आहे या ठिकाणी अध्यापन अध्ययन क्रिया या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी पाहावी आणि वाचावी, त्याप्रमाणे आपण आपलं स्तर निश्चितीकरण करावं. सहा नंबरला आहे वर्ग व्यवस्थापन, प्लॅनिंग ऑफ क्लासरूम या संदर्भातलं या ठिकाणी आपण ही माहिती पाहावी आणि या ठिकाणी आपण आपली माहिती या ठिकाणी भरावी. त्यानंतरचं पुढचं आहे विद्यार्थ्याचे मूल्यांकन या संदर्भातली माहिती या ठिकाणी आपण पाहावी आणि ती आपण या ठिकाणी आपल्या क्षेत्र निश्चिती करताना सॉरी स्तर निश्चिती करताना ती माहिती भरावी. त्याच्यानंतर पुढचं आहे अध्यापन अध्ययन संसाधनाचा रिसोर्सचा यूज कशा प्रकारे करायचा याची माहिती आपण या ठिकाणी पाहून या ठिकाणी माहिती भरावी. आणि शेवटचं यातलं गाभा मानक असं आहे शिक्षकाचे त्यांच्या अध्यापन अध्ययन प्रक्रियेबाबतचे चिंतन, ही सर्व माहिती या ठिकाणी आपण ही यासाठी दिलेली आहे की आपल्याला या वर्णन विधानाच्या आधारे आपल्याला स्तर एक, स्तर दोन आणि स्तर तीन याची निश्चिती करायची आहे.
स्तर एक निश्चित करताना आपण कोणत्या गोष्टी पाहणार आहोत, स्तर दोन स्तर दोन निश्चित करताना आपण कोणत्या गोष्टी पाहणार आहोत आणि स्तर तीन निश्चित करताना आपण या ठिकाणी कोणत्या गोष्टी पाहणार आहोत, या सर्व बाबी या ठिकाणी आपण सविस्तर पाहायच्या आहेत आणि सविस्तर पाहिल्यानंतर आपण या ठिकाणी आपली क्षेत्र निवडायचे आहेत. निश्चितपणे आपल्याला हा व्हिडिओ या ठिकाणी आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भविष्यात तयार केलेले मी नवनवीन व्हिडिओ आपणास सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्याला नोटिफिकेशन प्राप्त होईल. यानंतर यापूर्वीचे व्हिडिओ आणि या यापूर्वीचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या सर्व व्हिडिओची लिंक देण्यात येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.